आता महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं नाव भारतीय जनता पक्षाच्या अनुषंगाने विचार केला तर सगळ्यात मोठं नाव हे देवेंद्र फडणवीस हे आहेत. पण देवेंद्र फडणवीसांची सध्याची जर स्थिती पाहिली किंवा एकंदरीतच महायुतीच्या उमेदवारांची म्हणा किंवा महायुतीची जर आपण सध्याची परिस्थिती पाहिली तर कुठेतरी एक नैराश्याची झलक त्यामध्ये पाहायला मिळते अशी चर्चा सुरू आहे. कारण की ज्या ज्या ठिकाणी निवडणुका झाल्या त्या त्या ठिकाणी अपेक्षित असा प्रतिसाद कोणत्याच पक्षाला मिळाला नाही असंही दिसतंय, कारण मतांची टक्केवारीच घसरली आहे. आता हा जर विचार केला तर नेमका प्रश्न उपस्थित होतो की इतकी सगळी लाट असताना दोन वेळेस मोदी लाट होती आणि आता ही तिसरी टर्म आहे आणि यावेळेसही मोदींच्या चेहऱ्याकडे पाहून, त्यांच्या नेतृत्वाकडे पाहून मतं करा असं बोललं जातं आहे. आता अशा सगळ्यांमध्ये कुठेतरी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाकडे थोडीशी निगेटिव्हिटी झाली आहे का, थोडंसं नकारात्मक भाव निर्माण झाला आहे का, या सगळ्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि यामध्ये एक प्रश्न निर्माण व्हायला लागतो तो म्हणजे नेमके देवेंद्र फडणवीस चुकले कुठं, कशामुळे हे सगळं वातावरण तयार होतंय. तर याच विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता आपण या विषयाकडे थोडंसं बारकाईनं पाहत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले कोणते निर्णय असे होते की त्या निर्णयामुळे पक्षाकडे पाहण्याचा सर्वसामान्य नागरिकांचा दृष्टिकोन थोडासा बदलला आहे. आता जर यातली पहिली जर गोष्ट आपल्याला घ्यायची झाली तर यातली पहिली गोष्ट आपल्याला सांगता येईल ती म्हणजे पक्ष फोडणं. आता पक्ष फोडणं म्हणजे काय, जे शिंदे बाजूला झाले शिवसेनेतून आणि दुसरीकडे अजित पवार बाजूला झाले राष्ट्रवादीतून, काकाला सोडलं आणि इकडे आले. आता ह्या दोन गोष्टी जर पाहिल्या तर महाराष्ट्राचं एकंदरीत कल्चर पाहिलं, संस्कृती पाहिली तर यामध्ये आपल्याला दिसतं की निष्ठा असणं किंवा एखाद्या परिवारासोबत जोडलेलं असणं, भाऊ भावासोबत असणं किंवा वडील मुलासोबत असणं हे एक चांगलं समजलं जातं. एक आपण एकत्र कुटुंब पद्धतीचा अवलंब करतो आणि एक जिव्हाळ्याचे संबंध यामध्ये असतात. पण घरामध्येच जर फूट पडायला लागली तर निश्चितच ते एक वेळेस एकत्र येऊ शकतात, पण ज्यांच्यामुळे फूट पडली गेली त्यांना लोक विसरत नाही, त्यांनाच दोषी ठरवण्यात येतं. असा दृष्टिकोनातून जर विचार केला तर सर्वसामान्य नागरिकांच्या नजरेतून पाहिलं तर कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांनी या दोन्ही पक्ष फोडलेत असं बोललं जातं आणि म्हणूनच त्यांच्याकडे जो पाहण्याचा अगोदरचा दृष्टिकोन होता तो थोडासा कुठेतरी बदलला आहे अशी चर्चा आहे. याच्यानंतरचा जर मुद्दा पाहायचा झाला तर शरद पवार हे मोठं नाव आहे, देशाच्या पातळीवर मोठं नाव आहे, राज्याच्या राजकारणातलं तर सगळ्यात मोठं नाव त्यांना म्हणता येईल. अशा मोठ्या नेतृत्वाबद्दल टीका करताना जे काही देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका घेतलेली आहे किंवा एकंदरीतच महायुतीनं भाजपानं भूमिका घेतलेली आहे ती पाहता एक कुठेतरी लोकांच्या मनात चुकीचा अर्थ जायला लागला आहे. कारण की जर आपल्या नेत्याची म्हणजे राजकीय वैचारिक गोष्टी वेगळ्या असू शकतात, वैचारिक मतभेद वेगळे असू शकतात, पण शरद पवार सारख्या मोठ्या नेत्यांवर टीका करताना थोडंसं तरी राखून ठेवायला पाहिजे, थोडंसं तरी भान असायला हवं असंही बोलण्यात येतं. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी जर आपण पाहिल्या तर कुठेतरी लोकांच्या मानसिकतेचा विचार केला तर या दोन गोष्टी फडणवीसांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी पूरक ठरतात. भारतीय जनता पक्षाचे जे काही नेते आहेत हे नेते सभा घेतात, सभामध्ये भाषण करतात, पण भाषण करताना त्यांच्या वक्तृत्वावर कोणत्याही प्रकारचा जो काही पकड पाहिजे, वर्चस्व पाहिजे, एक अंकुश पाहिजे, तो भारतीय जनता पक्षाचा मुख्य म्हणजे फडणवीसांचा दिसत नाही. म्हणजेच उदाहरणादाखल बोलायचं झालं तर नारायण राणे यांचे जे सुपुत्र आहेत ते ज्या पद्धतीनं टीका करतात, ज्या पद्धतीनं इलेक्शन चालू असतानाही त्यांचे जे भाषणं आहेत त्यांच्यावर कंट्रोल नाही आहे का, की मुळात कंट्रोल म्हणजे लक्ष देऊन न पाहण्यासारखं केलं जात आहे देवेंद्र फडणवीसांकडून? या सगळ्या गोष्टी निश्चितच लोकांच्या पुढे प्रश्न निर्माण करणाऱ्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल कुठेतरी ते बायस होत आहेत का असंही एक शंका निर्माण व्हायला लागली आहे. आणि यातला सगळ्यात शेवटचा जर आपण मुद्दा पाहिला तर ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षात पक्षाकडून इतर पक्षांकडून भडीमार केला जातोय, नुसता पक्षप्रवेश केला जातोय, याचा नकारात्मक प्रभाव कुठेतरी जनतेत आणि विशेष म्हणजे अंतर्गत भाजपातही पाहायला मिळाला आहे. कारण कित्येक वर्षांपासून जे निष्ठावंत आहेत, जे कार्यकर्ते आहेत त्यांना डावलून जे ऐनवेळेवर पक्षप्रवेश करतायत त्यांना संधी देण्यात येते आणि त्यामुळं म्हणजे घरातल्या लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन एक वेगळा झालाच आहे. पण इतकं जर भाजपा समर्थ आहे, इतकं जर जागा जिंकण्याचं भाजपाचं ध्येय असणार आहे, इतकं चांगलं संघटन असणार आहे, तर दुसरे पक्ष फोडण्याची नेमकी गरज काय असाही प्रश्न निर्माण होतो. आणि तरीही दुसऱ्या पक्षाला ज्या पद्धतीनं भीती दाखवून फोडण्यात येतंय अशी एक चर्चा आहे, तर ही भीती दाखवणंही कुठेतरी चुकीचं आहे अशीही समाजामध्ये चर्चा आहे. तर आपण ज्या विषयावर म्हणजे ज्या मुद्द्यांच्या आधारावर हे विषय पाहिला आहे ते मुद्दे जर आपण तपासले तर कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांचं या मुद्द्यांना धरून कुठेतरी चुकलंय का असं तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं नेमकं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.